आयुर्वेदाने काही अधारणीय म्हणजे ज्यांचं धारण करणे आपणास योग्य होणार नाही असे वेग सांगितलेले आहे. त्या अधारणीय वेगापैकी एक जो वेग आहे तो म्हणजे तुमचा जो बाथरूमचा, जो वॉशरूमचा जो विषय आहे त्याबद्दल आयुर्वेदाने विवेचन केलेले आहे. खूप लोकांना ज्यावेळेस प्रेशर येत असते, शौचास जाण्याचा प्रेशर ज्यावेळेस त्यांना येते, तरी खूप लोक या शौचास जाण्यास, या लॅट्रिनला जाण्यास टाळत असतात. याचे काही दुष्परिणाम होत असतात. त्यातील एका दुष्परिणामाची चर्चा आपण आज करणार आहोत. आयुर्वेदाच्या अष्टांग हृदय या ग्रंथात अधारणीय वेगाचे विवेचन जे आलेले आहे त्याच्यामधील जे शौचाबद्दल विवेचन आलेलं आहे की ज्यांना वॉशरूमचा जो प्रेशर येत असते, हे प्रेशर खूप लोक आल्यावर सुद्धा जाण्यास कंटाळा करतात. मग हा कंटाळा केल्यावर हे जर वॉशरूमचं प्रेशर आपण जे लॅट्रिनला जायचं आहे, शौचात जायचं आहे, हे जर आपण वेळेवर गेलो नाही तर आपल्या हृदयाची जे गती आहे त्याच्यावर याचा परिणाम होऊ शकतो असे आयुर्वेदाचे मत आहे. मग या हृदयाच्या गतीबद्दल आपण थोडंसं बघू. हृदयाची नॉर्मल जी गती आहे ती 60 ते 100 बीट्स पर मिनिट असं हे अर्वाचीन वैद्यकशास्त्रानुसार आपण बघत असतो. आता हृदयाची गती आपण बघण्यासाठी आपली नाळी आपण चेक करत असतो, जी एका मिनिटात आपल्या बोटाला नाळीचे जे पल्सेशन आहे, हे नाळीचे पल्सेशन आपल्याला जे फील होतील त्याला आपण हृदयाची गती असे म्हणत असतो. हृदयाच्या गतीचा जो संबंध येत असतो आपला, तो हृदयाच्या सर्क्युलेशन सोबत संबंध येत असतो. हृदयाचे कार्य अतिशय पवित्र असे कार्य आहे. या पवित्र कार्यास आपल्या एका चुकीमुळे अडथळा निर्माण होऊ शकतो. त्यामुळे आयुर्वेदाने जे सांगितलेलं आहे त्याचं जर आपण पालन केलं तर तुमचं हृदय सुद्धा अतिशय उत्तम प्रकारे कार्य करू शकते. हृदयाचे जे कार्य आहे ते कार्य असे आहे की जे ऑक्सिजनेटेड जे ब्लड आहे, ज्या ब्लडमध्ये, ज्या रक्तामध्ये ऑक्सिजनचं प्रमाण आहे ते रक्त पंप करून पूर्ण शरीरामध्ये हृदयाद्वारे आपल्या पसरवल्या जाते. मग हे जे रक्त आहे हे रक्त आपल्या शरीरात गेल्यावर आपल्या ठिकाणी ऊर्जा तयार होते, त्या ठिकाणी आपल्या शरीरात ऑक्सिजनचं प्रमाण व्यवस्थित राहते, हृदयाची कार्यक्षमता अतिशय चांगली राहते आणि आपण उत्तमरित्या फार चांगल्या प्रकारे आपली जीवनमान, आपली जीवनशैली आपण व्यतीत करत असतो, आपलं दिनचर्या आपण करत असतो. मग हे कार्य उत्तम ठेवताना आपल्याला खूप वेळा आपण बघत असतो की हृदयाची गती किंवा हृदयासंबंधी आपण काही टेस्ट असतात जे आपण आपल्या डॉक्टरांकडे जाऊन करत असतो, म्हणजे ECG सारखा तपासणी असेल किंवा आणखी कुठला इको असेल, ट्रेडमिल टेस्ट असतील, यामध्ये ते सांगत असतात प्रामुख्याने ECG मध्ये टॅकिकार्डिया आणि ब्रेडिकार्डिया या प्रकारचा जो काही विषय येत असतो, सायनस रिदम ते सांगत असतात. म्हणजे टॅकिकार्डिया म्हणजे काय, तर हृदयाची गती 100 पेक्षा जास्त होणं. ब्रॅडिकार्डिया म्हणजे काय, हृदयाची गती 60 पेक्षा कमी होणं. आता ह्या गतीमध्ये जे ॲथलेटिक आहे, जे व्यायाम करत असतात, त्यांच्यामध्ये हृदयाची कार्यक्षमता अतिशय उत्तम राहून त्यांची हृदयाची गती ही नॉर्मल व्यक्तीपेक्षा कमी राहून सुद्धा हृदय अतिशय उत्कृष्ट प्रमाणे कार्य करत असते. मग ह्या सर्व गोष्टी करीत असताना आपल्याला एक लक्षात ठेवायचं आहे, आपलं हृदय नॉर्मल ठेवण्यासाठी, हृदयाच्या फंक्शन व्यवस्थित राहण्यासाठी आयुर्वेदाचा मूलभूत जो सिद्धांत आहे तो आपण लक्षात ठेवणं आवश्यक आहे की आपल्याला शौचास आल्यावर आपण कंटाळा करायचा नाही. हा कंटाळा जर आपण केला नाही तर आपलं हृदय अतिशय उत्तम राहू शकते. हृदय उत्तम राहिलं तर आपलं दिनचर्या उत्तम राहून आपल्यास कुठल्याच प्रकारच्या औषधांचा भडीमार आपल्यावर होणार नाही. म्हणजे हृदयासंबंधी, हृदयाच्या गतीसंबंधी या गोष्टीमुळे जर त्रास होत असेल तर तुम्ही तुमच्या शौचास, ज्यावेळेस तुम्हाला शौचाचा सिग्नल येत असेल, वॉशरूमचा सिग्नल येत असेल, त्यावेळेस तुम्ही वॉशरूम हे यूज केलंच पाहिजे. तुम्ही कितीही बिझी असा, तुम्ही तुमच्या वर्कमध्ये कितीही गुंतलेले असा, पण वॉशरूमचा जेव्हा तुम्हाला सिग्नल येत असेल त्या सिग्नलचा तुम्ही रिस्पेक्ट करून तुम्ही वॉशरूमला हे प्राकृतरित्या गेलं पाहिजे. आम्ही व्यवहारात बघतो की काही काही लोक मुद्दाम 2-2 3-3 दिवस वॉशरूमला जाणं त्यांना जिवार येते, त्याचा कंटाळा येते. मग अशा लोकांना हृदयाचे प्रॉब्लेम जर येत असतील तर त्यांनी हा कंटाळा दूर करून वॉशरूमला जाणे नित्य नियमाने एक जो आपला आयुर्वेदाने जो दिनचर्या सांगितलेला आहे त्या प्रकारचा कार्यक्रम तुम्ही करा. आयुर्वेदाच्या दिनचर्येबद्दल तुम्हाला अधिक मार्गदर्शन पाहिजे असेल तर तुमच्या जवळचे जे आयुर्वेदिक डॉक्टर असतील त्यांच्यासोबत संपर्क करा, तुमची नाडी तपासणी करून घ्या, तुमच्या शरीरानुसार, तुमच्या प्रकृतीनुसार जे जे आवश्यक आहे त्यांच्याकडून मार्गदर्शन घेऊन तुम्ही ह्या सर्व गोष्टी करू शकता. ह्या सर्व गोष्टी वैद्यकीय देखरेखीखाली, तज्ज्ञांच्या देखरेखीखाली केल्या तर तुमचं जीवन अतिशय सुखद आणि परिपूर्ण असं होऊ शकते. तर मग एक लक्षात ठेवा, हृदयासंबंधी जो अधारणीय वेगाचा उल्लेख आयुर्वेदाच्या अष्टांग हृदयामध्ये आलेला आहे त्याचा आपण सर्वांनी रिस्पेक्ट करून त्याबद्दल आपलं कार्य आपण यापुढे चालू ठेवायचं आहे. मंडळी, ही फार अतिशय छोटी गोष्ट आहे, पण तुमचं जीवनमान नक्कीच यामुळे चांगलं आनंदी होऊ शकेल असा विश्वास आयुर्वेदाच्या वतीने आपणास देतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच याबद्दल तुम्हाला जर असं वाटत असेल की हा व्हिडिओ आपल्या कोणाच्या उपयोगात येत असेल तर त्यांच्यापर्यंत ही माहिती नक्की पोहोचवा, व्हिडिओ शेअर करा. तुमच्या शुभेच्छा आणि तुमचा आशीर्वाद आमच्या चॅनलवर निरंतर राहू द्या. धन्यवाद.